आज आपण सगळ्यांनी कोयना बॅकवॉटरचा उल्लेख केला आणि अतिशय चांगला निर्णय तो त्या काळामध्ये झाला. शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, मी गृहमंत्री होतो आणि जेव्हा हा प्रकल्प आपण केला त्यावेळी साहजिक आपल्याकडे टेक्नॉलॉजी कमी होती, त्याचा परिणाम काय होईल, त्याची सुरक्षा कशी राहू शकेल, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी होते आणि म्हणून आपण काही बंधनं टाकली होती. आज त्या बंधनांची आवश्यकता नाही आणि म्हणून आपण एक कमिटी तयार केली आणि त्या कमिटीने रिपोर्ट दिला आणि आता त्या कोयनाच्या बॅकवॉटरमध्ये आपण त्याच्यावरचे रिस्ट्रिक्शन्स हे दूर केले आणि आता अतिशय चांगलं अशा प्रकारची पर्यटनाची व्यवस्था ही त्या ठिकाणी उभी राहते. आणि निश्चितपणे मला असं वाटतं की आता शंभूराजे आपण किंवा शिंदे साहेबांनी जे सांगितलं किंवा आमचे शिवेंद्र बाबा देखील जे सातत्याने म्हणत असतात, आपण जरूर पुढचा महोत्सव हा त्या ठिकाणी घेऊया आणि त्या महोत्सवाच्या माध्यमातून लोकांना आपण वॉटर स्पोर्ट्स आणि त्याच्या अवतीभोवती जी संस्कृती आहे तिचा एक्सपिरियन्स हा घडवून आणण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू.